मित्रांनो, मान्सून आता शेवटाकडे वाटचाल करतोय, त्यामुळं मान्सूनच्या परतीच्या प्रवासाबाबत उत्सुकता आहे. म्हणजे परतीचा मान्सून नेमका कधी असेल, महाराष्ट्रात तो किती काळ बरसणार, मान्सूनचा परतीचा प्रवास कसा ठरतो, मान्सून निघाला हे कोण आणि कसं ठरवतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण देणार आहोत. मुख्य म्हणजे भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या माहितीच्या आधारे महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागात म्हणजे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ यामध्ये सप्टेंबरच्या अखेरपर्यंत पाऊस कसा असेल, तो जोरदार असेल की चिंता किंवा धोका वाढवणारा असेल, याचंही उत्तर आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये आपण केवळ अंदाजच नाही तर त्यामागची पार्श्वभूमी आणि माहितीही मांडत असतो. हा व्हिडिओही अभ्यासपूर्ण आणि माहितीत भर घालणाराच असेल, त्यामुळे तो संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, हवामानशास्त्र विभागानं मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा कालावधी जाहीर केला आहे, तोच आपण सुरुवातीला स्पष्ट करणार आहोत. नैऋत्य दिशेने बाष्प घेऊन येणाऱ्या मोसमी वाऱ्यांमुळं आपल्याकडे मान्सूनचा पाऊस पडतो हे तुम्हाला माहीतच आहे. यंदा मान्सून 24 मेला म्हणजे नियोजित वेळेपेक्षा 8 दिवस आधीच केरळ मार्गे भारतात पोहोचला होता. त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 25 मेला तब्बल 12 दिवस आधीच मान्सूननं कोकणातून महाराष्ट्रात प्रवेश केला. पण नंतर निम्म्या महाराष्ट्रात दाखल होऊन तो 20 दिवस जागीच रेंगाळला होता. हा त्याचा लहरीपणा असतो. मित्रांनो, केरळमधून मान्सून भारतात प्रवेश करतो, तिथून तो राजस्थानच्या उत्तर पश्चिम भागापर्यंत पोहोचून भारत व्यापतो. एक मजेशीर गोष्ट म्हणजे मान्सून आला त्याच वाटेने माघारी फिरत असतो, म्हणजे त्याच्या परतीचा प्रवास राजस्थानच्या उत्तर पश्चिम भागातूनच सुरू होतो. गेल्या अनेक वर्षाच्या अभ्यासातून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाच्या तारखाही नियोजित करण्यात आल्या आहेत. त्यानुसार पाहिलं तर राजस्थानमधून मान्सूनच्या परतीचा प्रवास 17 सप्टेंबरला सुरू होत असतो. ढोबळपणे सांगायचं झाल्यास वातावरणातून बाष्प पूर्णपणे गायब झालं, हवामान कोरडं झालं आणि अशी परिस्थिती सलग 4 ते 5 दिवस राहिली की त्या भागातून मान्सून माघारी गेला असं हवामान विभाग जाहीर करतं. यंदा सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्याच्या शेवटी राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल असा अंदाज देण्यात आला आहे. महाराष्ट्राचा विचार केल्यास ऑक्टोबरच्या पहिल्या तारखेपासून मान्सून माघारीचा प्रवास करत असतो, पण हा लहरी मान्सून नियोजनाच्या वेळांनाही चकवा देतो. त्यामुळे अनेकदा राजस्थानातून परतीचा प्रवास सुरू झाल्यापासून 20 ते 22 दिवसात मान्सून देशातून निघून जातो, पण काही वेळेला हा कालावधी महिनाभरही लांबू शकतो, हे पक्क लक्षात ठेवा.
एकूणच काय तर यंदा मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची गाडी राजस्थानातून निघाल्यापासून महाराष्ट्र पार करेपर्यंतच्या कालावधीतला पाऊस कसा असेल, तो जोरदार होईल की दुहेरी चिंता किंवा धोका वाढवणारा ठरेल, याचं उत्तर आता आपण देऊ. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात यंदाच्या हंगामातल्या एकूण पावसाचा विचार केल्यास तो सरासरीपेक्षा 8% जास्त आहे. पण अजूनही अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, अकोला, अमरावती, गोंदिया, हिंगोली आणि जालना या जिल्ह्यांमध्ये अनेक भागात पाऊस सरासरीच्या तुलनेत मागं आहे. त्यामुळं सप्टेंबरच्या शेवटपर्यंत पाऊस कसा असेल याचं जिल्हानिहाय चित्र आपण आता पाहू. पण एक गोष्ट स्पष्ट करतो, ती म्हणजे परतीच्या प्रवासातही पावसाचा दुहेरी धोका किंवा चिंता असते. ती म्हणजे काही भागात अत्यंत कमी पाऊस तर काही ठिकाणी कमी वेळेत जास्त आणि नुकसानकारक पाऊसही होऊ शकतो. ही सगळी चिंता लक्षात घेऊनच आपण आता सप्टेंबर अखेरपर्यंतच्या पावसाचा आढावा घेऊ. त्यासाठी आपण हवामान विभागानं जाहीर केलेल्या वेगवेगळ्या मॉडेलच्या नकाशांचाही आधार घेणार आहोत. प्रत्येक विभागात सुरुवातीला 20 सप्टेंबरपर्यंत आणि त्यानंतर 30 सप्टेंबरपर्यंतचा अंदाज आपण देणार आहोत. चला तर कोकण विभागापासून सुरुवात करूयात. या विभागात अनेक भागात सप्टेंबर अखेरपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई परिसर आणि ठाणे जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यातही काही भागात मोठ्या पावसाची शक्यता आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत प्रामुख्यानं दक्षिण कोकणात पाऊस कायम राहील. उत्तर महाराष्ट्राकडे पाहिल्यास प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर राहील. जळगाव, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातही काही प्रमाणात पाऊस असेल. 18 ते 20 सप्टेंबर नंतर उत्तर महाराष्ट्राच्या दक्षिण भागात पावसाचं प्रमाण काहीसं वाढण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये साधारणतः कोकण विभागाच्या जवळच्या भागात पावसाचा जोर राहणार आहे. 20 सप्टेंबरपर्यंत आणि त्यानंतरही पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर सोलापूर, कोल्हापूर, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातही काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. या विभागात सप्टेंबर अखेरपर्यंत कमी अधिक प्रमाणात पाऊस कायम राहू शकतो. मराठवाड्याचं चित्र पाहिल्यास 20 सप्टेंबरपर्यंत अनेक भागात पाऊस राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि बीड या जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. जालना, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. याही विभागात सप्टेंबरच्या अखेरच्या टप्प्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस राहण्याची शक्यता आहे.
विदर्भामध्ये 20 सप्टेंबरपर्यंतचा पहिला टप्पा आणि त्यानंतर सप्टेंबर अखेरपर्यंत अनेक भागात पावसाची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने काही ठिकाणी पहिल्या टप्प्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. इतर सर्व जिल्ह्यातही कमी अधिक प्रमाणात पाऊस होणार आहे, पण शेवटच्या टप्प्यात पश्चिम विदर्भात काही भागात पावसाची शक्यता वाढणार आहे. मित्रांनो, मान्सूनच्या परतीचा प्रवास महाराष्ट्रासाठी चिंतामुक्त ठरो हीच प्रार्थना. नवीन घडामोड घेऊन लवकरच भेटू. धन्यवाद.